नमस्कार मंडळी, मी मोनिका आणि आज आमच्या गावाकडून वानवाळा आलाय. काय काय सामान दिलंय चला बघू. एवढी पिशवी फुल भरली होती, कुचू कुचू भरलं होतं सामान त्याच्यात. काय माहिती आता काय काय दिले. दोन चार तर गटुडे बाहेर काढून ठेवले. एवढ्या मोठ्या कपड्याने पॅकिंग करून दिली बरं का माझ्या मम्मीने पपई. मला पपई आवडते म्हणून. वालाच्या शेंगा पण एवढ्या मोठ्या दिल्यात. अर्ध सामान मम्मीने दिले आणि अर्ध सामान सासूबाईने दिले. आणि शहरामध्ये किती बी चांगला असू द्या हो, त्याला गावाकडची सर येत नाही. आता हे कांदेच बघा ना, किती भारी कलर आहे आणि किती चांगली क्वालिटीचे आहे. अशी भेटत नाही पुण्याला. आणि तांदूळ खायला तर परवडतच नाही इकतचे. तेवढ्यात आमच्या मॅडम आल्या. मग काय आम्ही काम बंद करून त्यांच्यासोबतच खेळत असलो तर अगोदरच पपईच खायला घेतली. बघा तर किती भारी निघली आणि अशी पपई खायलाच भेटत नाही. पपई एवढी गोड होती की मेन पिऊन अर्धी खाऊन टाकली. इतकं वारं सुटले आज तर सगळे कपडे खाली पडले. मग काय आम्हाला खाली जावं लागलं. डबल कुठं झाला आम्हाला, डबल कपडे धुवून वाळू घातले. काल मेथीची भाजी आणलेली नीट करून ठेवत होते आणि आमच्या मॅडमचे नखरे सुरू होते इकडे. आणि मॅडमला बोर झाले की घराची आठवण येते. मग गावाकडून आणलेलं थोडं सामान पण दिलं आणि तिला सोडून आले, कारण त्या पण गावाकडून आणलेलं मला देते. नंतर दुपारी एक मस्तपैकी झोप काढली, उठून सूप करून पिले आणि आज संध्याकाळी फक्त मेथीची भाजी आणि भाकरीच बनवल्या होत्या. गावाकडून आणलेल्या हरभरे पण भाजले. असा होता माझा आजचा दिवस. बाय.